नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे कृष्णाच्या गमती जमती या युट्यूब चॅनल वरती. आणि आज नेहमीप्रमाणे आज आपण फॅमिली गेम घेऊन आलेलो आहे. तर फॅमिली गेम कसा आहे, जास्त वेळ न घालवता तुम्हाला पटकन गेमचं स्वरूप समजावून सांगतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की प्रत्येक हे काय झालं असं तुला, हा तुला दिली नाही आईस्क्रीम, गप्प बस. प्रत्येक ताटामध्ये इथं कोण आहे आईस्क्रीमचा आणि प्रत्येक कोणापुढे एक पाचशेची ओरिजिनल नोट आहे. नोट ओरिजिनल दाखव, ठीक आहे. तर नोट ओरिजिनल आहे मित्रांनो. तर गेम खूप साधा सोपा आहे. ह्यांना आईस्क्रीम खायची आहे तोंडाने, म्हणजे तोंडानेच खातात सगळेजण, पण कशी खायची, न हात लावता न पाय लावता. त्यांना कागद पण सोलायचा आणि आईस्क्रीम पण खायची आहे. जो सगळ्यात आईस्क्रीम पहिल्यांदा खाईन त्यांनी पुढची नोट उचलायची, ठीक आहे. आणि याच्यामध्ये एक आईस्क्रीम एक्स्ट्रा ठेवली मी, ज्याचं होईल त्यांनी ती आईस्क्रीम खायला सुरुवात करायची आणि तिथली पण नोट त्यांनी उचलायची. अगं हे तिला काय झालं, हसतीच या एवढ्या गपकी.
तुम्हाला
तर चला आपण बघूया किती मजा येते या न हात लावता जर ह्यांनी आईस्क्रीम खाल्ली तर यांची किती फजिती होती, आपण बघूया गेम मध्ये. तर गेमला सुरुवात करूया. आई तुला कसं वाटतंय सगळ्यात पहिल्यांदा? हा भारी वाटतंय ना?
लय भारी वाटतंय.
आणि हात हात नाही लावायचा, ओके. तसं नाही ग आय, असा माग हात ठेवायचा, असा माग हात ठेवायचा, ओके.
हात माग लावायचं.
ए ए कृष्णा तू काय करतोय?
ती सोडतोय अगोदर.
ओके रेडी का? टाइम करायचा चालू, okay start. Okay okay, come on come on, fast fast. कोण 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 कसं खाते बघू, कोण कसं खाते. चावून खावा नाही तर तोडून खावा नाही तर कसं पण खावा, मला काय सांगू नका, पण खावा. ए घे ओके, काय खाल्लं? कागदा सकट खाल्ली याने. नाही कसं पण खावा, पण खावा.
कृष्णाची जर खालीच पडली
I I I I I I I नाही तर कागदा सकट,
आपल्याला येणार.
कागदा सकट आले. ए ए कृष्णा चिटिंग करतो काय? हा सर हात माग, हात माग मान. आईने इकडं अयो, आईने तू कागदा सकट. आईच्या गावात आई पाचशे रुपये जिंकली काय की. आता काय खरं नाही, काय खरं नाही.
नोटा काय नोटा काय होत्या, नोटा काय
शंभूच शंभूच बघ, नोटा गायब नाही होणार. शंभू शंभू ए शंभू सर ए खाऊ दे ती नाही शियाना, त्याला द्यायचं नाही अजिबात.
हे का ते हाताने चालू केलं त्याने.
आईने आई बघ कशी खाती या आईच्या गावात. अगं आहे आहे आयो पूजा तर कशी खाते. ए इकडे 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 बघ. शंभूचं घे, शंभूचं घे, शंभू शंभू शंभू. हा शंभू ओरिजिनल खेळ. शंभूने ह्या बारच्याने चिटिंग केली नाहीये. शंभू ओरिजिनल खेळला, शंभूने डोक्याने खेळला. तो काय नाही संपवले. आय अगं आई काय ओ खूप आईच्या गावात आय कागदा सकट का खाली पडले की आईने.
संपली की, संपली की.
तर सगळ्यात पहिल्यांदा आई आई विजेती झाली, तर तू दुसरे पण खाऊ शकते आहे. अजून हजाराची नोट पाहिजे असेल तर. ए तू आउट झाला गावात. शंभूने ओरिजिनल खेळाय बर का. शंभू शंभू अजिबात चिल्ला नाही. शंभू हे बघ हे बघ, खाल्ली सगळी सगळी खाल्ली. वा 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 वा, एक नंबर एक नंबर. हे तू का बस. अरे काय होय ग ते कागदा सकटच हाणती अगं तू तर.
माझी कुठे
काय भानगड आहे? नाही ते बघ, ते मचाक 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 तिचं किस्याचा आल्या काय.
कागद खाली या, कागद खाली या.
अय्यो आहे का खाली? आता बघ, आता आहे कशी खाते. राधाच राधाच काय चाललंय? राधा राधा तू कसं खाते बघू बरं, खाऊन दाखव, खाऊन दाखव राधा. अयो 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 पूजाचं, पूजाची मजा, पूजाची मजा बघा. ह्याच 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 संपलं संपलं संपलं. होय आम्ही इकडे बघूस तर तू हात तर नाही लावत. खात्याला का खाते? शंभूने ओरिजिनल खाल्लं. शंभूने ओयो ओयो ओयो. अगं आहे ही काय या आईच्या गावात. ओ my God mummy. रा आ?
खाली या ना तू. दोन खाली या.
दोन खाल्ल्या का?
हा.
पण खाल्ल्याला का? अगं ह्याच्यात राहिले अगं, तो नुसता रस चुकून खाल्ला.
काय तू चाटून खाऊ का आता?
ओके ठीक आहे, शंभूची पण झाले. कृष्णा कृष्णा चिडलाय तो हाताने सोले. तर काय मला तुला खाके खा ना पूजा.
काय पळाली?
ए थांब,
माझं बाबर कागद पण सोडून सगळा ठेवला, सगळं संपलं का नाही? काहीतरी राहिलंय का?
नाही लय भारी ना तोंडात बिलेट ठेवली काय? हा ए हो काय हो काय, ही चिटिंग करते पूजा.
पुष्पा
पूजा चिटिंग करते. पूजाने हाताने खाल्ली. पूजा पूजा आउट, कृष्णा पण आउट, दोघं मायले का आउट दोघां. आता इथं तर चला मित्रांनो,
खरा विजेता मी झालोय.
या दोन वाटा जिंकल्या.
माझं काय राहिलंय का?
गेम संपलाय, पण विजेता खरा कोण झाला ही कन्फ्युज आहे, कारण आईने पण खाल्ली कागदा सकट, पण शंभूने पण.
आईचं आतमध्ये सगळं राहिलंय, माझं काहीतरी राहिलंय का?
बरोबर आईच राहिलंय.
ए माझं कुठं राहिलं दाखव बरं.
आय तुझं ती ह्याच्यात राहिले, बरंच राहिले, तू टाकून दिले
बघ की तो
नाही, टाकून नाही दिलं, ते पडलंय खाली.
मग पडले.
ह्यात ह्यात कुठे? ह्यात दाखव बरं.
हा आता ह्याच्यामध्ये
नाही, ह्यात कुठे?
आतमध्ये बाबर
खाल्ले पण आतमध्ये तसंच आहे, बघितलं का? हा तर आपण या ठिकाणी पहिला विजेता घोषित करूया शंभूला.
माझं काय आहे आतमध्ये? ये
तर शंभूला पाचशे रुपये शंभू जिंकलेला आहे. ए नोट दे, चिटर चिटिंग करतो चिटर साला, दे इकडं, चिटिंग करतो. दुसरं
तेव्हा ते ते
दुसरी विजेता आहे आई. तर आईला माझ्यातर्फे पाचशे रुपये आणि दोन खाल्ल्या त्यामुळे आईला दोन, आणि शंभू इमानदारीने खेळा म्हणून त्याला पण दोन. ऐ ऐ नोटा कुठे येत?
ए
आम्हाला माहिती, आम्ही नाही घेतल्या.
ऐ नोटा दे, चल नोटा दे, नोटा दे.
अरे
इमानदारीने खेळा म्हणून शंभूला दोन नोटा, आईने दोन खाल्ल्या, आई त्यामुळे आईला दोन नोटा. ए दोन नोटा दे, चल नोटा दे.
अहो घेऊन द्या की दोन.
आणि ह्या सगळ्यांमध्ये पाचशे रुपये राधा, पूजा आणि कृष्णा धरा.
ते खिशात एक आणि ते काय
ए खिशातली खिशातली ए पूजा धर नोट. हा खिशातली दे, खिशातली दे इकडं. नाही नाही ए नोट दे. चिटिंग करतो तुम्हाला पाहिजे, तुला पाहिजे, मला इथं उचक्या लागायला लागल्या.
पानपी पानपी
तर गेम कसा वाटला मित्रांनो नक्कीच लाईक करा, कमेंट करून सांगा. मला असं उचका कोण ध्यान ध्यान करायला लागलं नो नो
नोट बघा कुठे.
खरंच नोटा कुठे गेले? पन्नासच आहे, तेवढंच आहे का?
तेवढंच राहिलं.
त्याने घेतली नोटा.
हा.
तर आय प्रतिक्रिया विचारा, आईची प्रतिक्रिया विचार.
कसं वाटलं?
लय भारी वाटलं, पण एवढं की चाटून पुसून खायला आलं नाही मला.
हा हा त्याच्यामुळे
ती खायला लागलं की ती खाली ती ताटाचं कंगुरा लागायचं तोंडाला आणि ती खाली चेंबायचं.
मला तर
त्यामुळे तुझा दुसरा नंबर.
सगळं खाल्लं, पण मी दोन्ही खाल्लं मी.
राधूला विचार. राधू, तुला कसं वाटलं?
छान.
छान वाटलं? पैसे घेऊन जायचा खाऊ आणायला. ओके. ए शंभू, तुला कसं, पूजा कसं वाटलं?
कोण नेमकं?
हा, पूजा.
भारी वाटलं, पण ती मला सोलताच आली नाही लवकर आईस्क्रीम.
हा व्हेरी गुड. तुला र
मी लहानपणीपासून मित्रांनो असलं खेळ खेळत आलोय.
हा, तू लहानपणापासून दुसऱ्याच्या आईस्क्रीम हाणतो. पिऊ इकडे, पिवड्या इकडे इकडे.
दुकानातच कामाला होता.
पिवडीला विचारा कसं वाटलं. पिऊ, तुला खाऊन कसं वाटलं आईस्क्रीम? ते तर कॅमेराला सांग कसं वाटलं. छान म्हण, छान म्हण, छान म्हण, हा, छान म्हण, छान छान म्हण,
थांबा, विचारतो द्या.
कंगुरा लागत होता.
छान. कसं वाटलं? Very good. जा. आणि तर चला आता बाकीचं काय नाहीये. तोंड बिंड दोन मला उचके लागतात, कोण ध्यान करत
पाणी पिला, पाणी पी.
माझं पैसे. अय पैसे द्या चला.
आता आम्ही कसं पैसे देणार?
आज तुझी बंद तरी होती की
अयो माझं पिताळ उघड पाडता होय तुम्ही लागा.
तसं म्हणताय, ती बंद तरी होती की मग आमच्याकडून पैसे
द्या पैसे द्या. चला चला. Very good, very good.
किसना बसली.
ए थांब, अरे तुम्हालाच आणायचंय, खाऊ आणायचंय. चला द्या द्या. हा
गोड बोलून पैसे घेतले.
मामीच्या मा मा मामीच्या मागच्या हाताने बघा, माग आहे अजून.
कुठे? ए तीन, अजून तीन नोटा गायब आहेत.
शंभूकडे दोन आहेत.
ए शंभू अजून एक.
एक मला बँक अकाउंट काढायचंय.
हा
एक मला बँक अकाउंट काढायचंय.
ए नोट दे चल. एक दोन तीन चार.
नाही,
ए चल लवकर.
ए आई हाय ताई, दुसरी नोट द्या, दुसरी द्या.
ए पाचशे हाणल बरं का ते. दे मिसने बघितली तर मिस
काय द्यायची काय गरज आहे?
ये ए, ये दुकानात पळतो बरं काही, दुकानाला जातो आणि सगळेच पैसे दुकानवाल्याला देऊन येतो.
हाणेन तुला. हा दुकानात जातो एकटाच. तुला काय अक्कल बिक्कल आहे का?
त्याला कळत नाही किती आणावं किती माघार घ्यावं.
हा, ए पैसे तरी माझे नोटे गायब झाले आहेत ते. हा हा
तुझ्या पैसे
नोटाच काय काढ.
नाही, शंभूकडे एक आहे.
एक दोन तीन चार. ओके ठीक आहे. तर चला धन्यवाद मित्रांनो, असंच हसत खेळत राहत जावा फॅमिली बरोबर.
किती नोटा होत्या बघ.
पुढचा गेम कुठला घेऊ, काय आयडिया असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद, बाय बाय.